आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
वडूज आगार नवीन ST बस लोकार्पण सोहळा. ग्रामविकास मंत्री नामदार माननीय श्री जयकुमार गोरे यांनी आज वडूज आगाराला पहिल्या टप्प्यात नवीन 5 बस मंजूर करून आणलेल्या नवीन बसेसचे पूजन करून लोकार्पण केले. यावेळी नामदार जयकुमार गोरे म्हणाले की, वडूज आगारासाठी नवीन ST बस मिळण्यासाठी अनेक मान्यवरांनी पाठपुरावा केला होता. वडूज आगारासाठी 10 ST बस मंजूर करण्यात आल्या असून नव्या बसेसच्या आगमनामुळे प्रवाशांना अधिक चांगली व सुलभ वाहतूक सेवा अनुभवायास मिळणार असून ग्रामीण भागाला शहराशी जोडणाऱ्या दळणवळण व्यवस्थेला नक्कीच बळ मिळेल. माण व खटाव तालुक्यातील प्रवाशांच्या सोयीसाठी आणखी नवीन बस लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यामुळे प्रवास अधिक सुलभ, गतिमान आणि सुरक्षित होईल. सुसज्ज अशा नवीन वडूज बस स्थानकासाठी लवकरच मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करणार असल्याची ग्वाही यावेळी त्यांनी दिली. या कार्यक्रमात माननीय आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांच्यासह इतर मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. प्रास्ताविक भाषणात संतोष बोराटे म्हणाले की, अनेक वर्षानंतर नामदार जयकुमार गोरे उर्फ भाऊ यांच्या माध्यमातून वडूज ST आगाराला नवीन बस मिळाल्या आहेत. लांब पल्ला, मध्यम लांब पल्ला मार्गावर नवीन बस धावणार असून प्रवाशांना सुरक्षित आणि आरामदायी प्रवास करता येणार आहे. यामुळे प्रवासी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण असून आजचा दिवस हा वडूज आगारासाठी सुवर्णक्षण आहे. यावेळी माननीय जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे सर, माननीय जिल्हा परिषद सदस्य अरुण गोरे उर्फ आबा, आंधळी गावचे आदर्श सरपंच दादासाहेब काळे, विधानसभा प्रमुख विक्रमसिंह उर्फ सोमनाथ भोसले, माननीय तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण साहेब, युवा नेते विशाल बागल, खटाव तालुका भाजपा अध्यक्ष अनिल माळी, वडूज शहराध्यक्ष प्रदीप शेटे, वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे साहेब, राजाबापू देशमुख, वडूज नगरीच्या नगराध्यक्ष सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे, वडूज आगार व्यवस्थापक प्रताप पाटील, विभाग नियंत्रक रोहन पलंगे, यंत्र अभियंता विकास माने, दहिवडी आगार व्यवस्थापक श्री कुलदीप डुबल, वाहतूक ST कामगार संघटना सातारा विभागीय सचिव श्री अजित पिसाळ, वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे, माननीय पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, भरत शेठ जाधव, शशीभाऊ पाटोळे, निवृत्त केंद्रप्रमुख माननीय श्री बचाराम साबळे सर, निलेश करपे, श्रीकांत उर्फ काका बनसोडे, विक्रम रोमन, वडूजचे उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक जयवंत पाटील, सचिन माळी, माननीय नगराध्यक्ष सुनील बापू गोडसे, संदीप उर्फ अण्णा गोडसे, गणेश शेठ गोडसे, मनोज कुंभार, श्रीकांत काळे, ओंकार चव्हाण, सुधीर गोडसे, प्रदीप खुडे, बापू ननवरे, खटाव तालुका ओबीसी मोर्चा अध्यक्ष सोमनाथ बुधे, राकेश सोनटक्के, जितेंद्र गांधी साहेब, राहुल लोहार, अक्षय थोरवे, विशाल लावंड, संतोष जाधव, दहिवडी ST निरीक्षक श्री गणेश राऊत, सहाय्यक पोलीस अधीक्षक सौ रुपाली कदम मॅडम, सूरज जगदाळे, राहुल इनामदार, विशाल सालुंखे, हेड मेकॅनिक श्री आनंदराव कदम, किशोर इंगळे, वाहन परीक्षक श्री धनाजी सानप, तानाजी पाटोळे, वाहक नाना भोसले, आप्पा पडळकर, विजय जाधव, किरण शिंदे, संजय अवघडे, सचिन तोरणे, सुनील भिसे, चेतन गाडे, बंटी लंगडे, सचिव संतोष गोडसे, अध्यक्ष रुपेश गोडसे, सतीश सानप, जयश्री तुपे मॅडम, नागनाथ स्वामी सर, सर्व चालक वाहक कार्यशाळा कर्मचारी, अधिकारी यांच्यासह इतर कर्मचारी व स्थानिक जनप्रतिनिधी, पत्रकार बांधव या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री चंद्रकांत कोकाटे यांनी केले. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, सातारा.